एकदा एका गावात ठाकूरदास नावाचे एक प्रसिद्ध कीर्तनकार राहत होते. ते अनन्य दत्तभक्त होते आणि त्यांच्या कीर्तनाने लोकांना आध्यात्मिक उन्नती मिळत असे. मात्र त्यांच्या आयुष्यात एक कठीण प्रसंग आला, त्यांना कुष्ठरोग झाला. ठाकूरदास विचार करू लागले, मी आयुष्यभर दत्त उपासना केली, तरीही मला हा रोग का झाला? या विचारांनी ते व्यथित झाले आणि त्यांनी ठरवले की आता संसार सोडून काशीला जाऊन उर्वरित जीवन तिथेच व्यतीत करावे. काशीला जाण्यापूर्वी त्यांनी गाणगापूरला जाऊन दत्तचरणी कस्तुरी अर्पण करण्याचा निर्णय घेतला. गावक्यांच्या आग्रहाखातर त्यांनी एक शेवटचे कीर्तन केले. त्या रात्री त्यांना स्वप्नात साक्षात दत्तगुरू प्रकट झाले आणि आज्ञा दिली, काशीला न जाता अक्कलकोटला जा. दत्तगुरूंच्या आज्ञेप्रमाणे ठाकूरदास अक्कलकोटला गेले. तेथे स्वामी समर्थ महाराज त्यांना पाहताच म्हणाले, हमारी कस्तुरी लाओ. हे ऐकून ठाकूरदासांना स्वामींचा अधिकार कळला आणि त्यांना प्रचिती आली की स्वामी समर्थ साक्षात दत्त अवतार आहे. ठाकूरदासांनी स्वामींच्या चरणी नतमस्तक होत विचारले, जीवनभर दत्त उपासना करूनही मला कुष्ठरोग का झाला? स्वामी महाराज म्हणाले, हे तुझे भोग आहे. वेळ आली की ते संपतील. काही दिवसांनी स्वामींच्या कृपेने ठाकूरदासांचा रोग बरा झाला. शिकवण. ही कथा आपल्याला शिकवते की जीवनात कितीही अडचणी आल्या तरी सत्कर्म आणि भक्तीचा मार्ग सोडू नये. प्रारब्धाचे फळ भोगावे लागते, पण त्यातूनच ईश्वराची कृपा प्राप्त होते. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या समर्थनामुळेच आम्ही अशा प्रेरणादायी कथा आणू शकतो.